तर मित्रांनो, आता आपली गाडीला CNG kit बसलेलं आहे. किती खर्च आला, किती डिस्काउंट मिळालं हे ते दादाने तुम्हाला सांगितलंच आहे. कल्पेशने सगळी माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या अगोदर हायब्रिड गाडी CNG होत नव्हती, पण आता तिला मान्यता प्राप्त झालेला आहे आणि हायब्रिड गाडी देखील CNG होते.
तर आम्ही इथे सर्व प्रकारची CNG गाड्यांचे नवीन फिटिंग्स, त्यांचे मेंटेनन्स, पेट्रोल गाड्यांचे मेंटेनन्स, डिझेल गाड्यांचे मेंटेनन्स व आमचं एक डिकार्बनिंग मशीन आहे, त्या मशीनने आम्ही गाड्यांचं डिकार्बनिंग करतो इंजिन न उघडता.
अच्छा, ओके,
लक्ष द्याल जरा, जागा किचकट आहे.
बरोबर,
त्याच्यात एक CNGचा फिल्टर लागतो, म्हणजे आपल्या फिल्टरमधनं गॅस सप्लाय झाल्यावर आपल्याला काही एक प्रॉब्लेम येत नाही, इंजिन सेफ राहतं आपलं.
ओके ओके, अच्छा,
त्यानंतर हा तुम्ही बघाल तर एक ECM part असतो, ECM engine control module.
ECM, okay okay,
Engine control module ते आपल्याला सगळं किती गॅस इंजिनमध्ये सप्लाय होतो, काय होतो, तो आम्ही प्रोग्रामिंग करतो इथे.
अच्छा,
आणि त्याच्यावर तुमचा गॅसवरचा पिकअप, ॲव्हरेज हे आम्ही त्याच्यावरनं सगळं ठरवतो.
ओके. कसं मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला टायटलवरनं तर कळलंच असेल की आजचा हा विषय कशाच्या संदर्भात आहे. तर हो, आपण गाडी CNG करतोय. ही आपली XL6 गाडी, तुमच्या साक्षीनेच आपण ही गाडी 2021 मध्ये जूनमध्ये आपण ही गाडी घेतलेली. आता जवळजवळ त्याला 4.25 वर्ष झाले, बरोबर ना अंकिता? 4.25 वर्ष झालेली आहेत. आणि 4.25 वर्षानंतर माझं देखील यूट्यूबकडे कल जास्त वाढलेला आहे, त्यामुळे जास्त फिरणं होतं. व्हिडिओ बनवण्यासाठी सगळीकडे फिरावं लागतं, not only Sindhudurg, कारण का आपण कोकणचे यूट्यूबर आहोत असं म्हटल्यावर पालघरपासून ते बांद्यापर्यंत, उत्तर कोकणपासून ते आपल्या दक्षिण कोकणपर्यंत संपूर्ण ठिकाणी जाऊन आपण व्हिडिओ बनवत असतो आणि हे तुम्ही पाहिलेच आहेत. मध्ये रत्नागिरी जिल्हा असू दे, पालघर असू दे, ठाणे असू दे, सिंधुदुर्ग असू दे, सगळीकडे आपलं फिरणं असतं आणि त्यामुळे पेट्रोलचं जे कन्झम्पशन आहे ते जास्त असतं. आणि म्हणून मी असा निर्णय घेतला की गाडी आपण CNG करूया. तर ही गाडी CNG कुठे करूया, तर कोल्हापूर किंवा गोवा या ठिकाणी न जाता आपल्या सिंधुदुर्गामध्ये CNG centre चालू झालेलं आहे वायू या नावाने. आणि मुंबईत इंजिनिअरिंग करून तो मुलगा गावामध्ये आलेला आहे आणि इथे त्यांनी व्यवसाय चालू केलेला आहे आणि त्याच्या व्यवसायातनं बऱ्याच लोकांना एक रोजगाराची संधी देखील त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तर त्याच मुलाकडनं आपण त्यांच्याच सेंटरमधनं आज आपण CNG gas बसवणार आहोत. किती खर्च येतो, काय त्याच्यावर डिस्काउंट आहे, एव्हरेज किती मिळतो, या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मिळणार आहे.
मित्रांनो, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्याची मजाच काही वेगळी असे. आपण आहोत ते मुंबई गोवा हायवेला लागूनच आहोत. या बाजूला आहे मुंबई आणि या बाजूला आहे गोवा. आपण कुडाळमध्ये आहोत. कुडाळ सिटीच्या थोडं पुढे टुवर्ड्स गोवा साईड. इकडचा फेमस स्पॉट म्हणजे हा वडगणेश गणपती मंदिर. या वडाच्या खाली हे गणपतीचं मंदिर आणि इथून देखील तुम्ही मालवणला जायचा रस्ता आहे वाया पिंगुळी. तर या बरोबर वडगणेश गणपतीच्या समोर या ठिकाणी वायू ऑटो या ठिकाणी आपण CNGची फिटिंग करणार आहोत. आपण आपली गाडी घेऊन आलेलो आहोत. गाडी ऑलरेडी रॅम्पवर आलेली आहे आणि गाडीचं काम देखील चालू झालेलं आहे. गाडी CNG का करतोय तर ते तर आपण अगोदर सांगितलेलं आहे. सो वायू auto decarboning centre and mechanical works हे सगळा त्यांचा पूर्ण बोर्ड आहे. आणि आता आपण थोडं आतमध्ये जाऊन, गाडीचं काम चालू झालेलं आहे, आतमध्ये जाऊया. नमस्कार कल्पेश, स्वागत आहे तुझं Malvanilife युट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
कल्पेश, थोडं आपण लाऊड बोलूया, कारण का बाजूने आपण माईक आणलेला नाही आहे, बाजूने व्हेकल जातात ना, त्याचा आवाज जास्त आहे.
ओके ओके.
सो कल्पेश, तुझ्या ओळखीने आज थोडं जाणून घेऊया, तुझी ओळख जाणून घेऊया आपण.
नमस्कार, माझं नाव कल्पेश प्रकाश राऊळ. मी राहणारा वेत्तुरा. माझं इथे CNGचं पिंगुळी वड गणेश समोर माझं CNGचं शॉप आहे वायू ऑटो या नावाने.
अच्छा, ओके
तर आम्ही इथे सर्व प्रकारची CNG गाड्यांचे नवीन फिटिंग्स, त्यांचे मेंटेनन्स, पेट्रोल गाड्यांचे मेंटेनन्स, डिझेल गाड्यांचे मेंटेनन्स व आमचं एक डिकार्बनिंग मशीन आहे.
ओके, अच्छा, ओके,
त्या मशीनने आम्ही गाड्यांचं डिकार्बनिंग करतो इंजिन न उघडता.
अच्छा,
अशा प्रकारची आम्ही इथे सर्व्हिस प्रोव्हाइड करतो.
ओके,
तर आमचं नक्की विजिट करा शॉप.
नक्कीच नक्कीच. सो इथे हा ॲड्रेस आणि आपण दाखवलेला आहे, कसं यायचं तेही सांगितलेलं आहे. प्लस आपण कॉन्टॅक्ट डिटेल्स पण देत आहोत, सो तुझ्याशी नक्की कॉन्टॅक्ट करतील. आता मला सांग की सिंधुदुर्गामध्ये ज्या गाड्या आहेत, म्हणजे 4 wheeler, 2 wheeler, 3 wheeler, या सगळ्यांना आपण CNG fitting करून देतो.
okay, हो नक्कीच. टू व्हीलरसाठी कसे अजून अप्रुव्हल्स आलेले नाहीत, पण आपण four wheeler regular BS4 BS6 model गाड्या, BS6 गाड्या हवीत हायब्रिड किट्स, हे सगळं आपण त्याच्यात फिट करून देतो.
अच्छा, ओके, बरं,
आपल्याकडे 2-3 प्रकारचे किट्स आहेत.
अच्छा,
सगळ्यात प्रायमरी आपण Lovato, ग्रिको, मोटोझेन हे 3 प्रायमरी किट्स आपण फिटिंग करतो.
ओके, अच्छा
त्याच्यामध्ये तुम्हाला आता स्कीमची पण एक ऑफर चालू झालेली आहे.
अच्छा. सो ती काय स्कीम आहे?
पण ती स्कीम आहे कशी, तुम्ही कोणतीही नवीन गाडी फिटिंग्स करायला जाल तर आपल्याकडनं फ्लॅट 15,000ची ऑफर आहे.
ओके ओके
15,000 तुम्हाला लेस करून नवीन CNG kits तुम्ही बसवू शकता.
ओके. म्हणजे आता जर CNG किटची कॉस्ट जर समजा 60,000 असेल, सो त्याच्यामधनं 15,000 लेस होणार.
राईट, लेस करणार 15,000 लेस करणार, जे तुम्हाला 50,000ला बसणार.
ओके ओके
प्लस माझ्याकडून जे काही युट्यूब चॅनलला जे कोण सबस्क्राईब करतील व त्यांच्या रेफरन्सने येतील, मी फ्लॅट तुम्हाला आणि 2,000चा डिस्काउंट देतो त्याच्यामागे.
ओके, अच्छा, ओके, सुपर.
आणि तुम्हाला फिटिंग्स करून देऊ शकतो मी त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि याची वॉरंटी आणि मेंटेनन्स कसं?
त्याची वॉरंटी तुम्हाला किटची ही वन इयर येते.
ओके
त्याच्यानंतर आमची सर्व्हिस फ्री असणार त्याच्यामध्ये 1 इयर. काही प्रॉब्लेम्स रिलेटेड झाला, काही सर्व्हिसिंग इश्यू, लिकेजेस प्रॉब्लेम, त्यानंतर त्यांचे सेटिंग्सचा प्रॉब्लेम आला तरी आपण ते फ्री ऑफ चार्ज करून देतो त्याच्यामध्ये.
ओके. अच्छा, सो आता आपण आपल्या XL6ला कुठला किट लावतोय?
आपण त्याच्यामध्ये प्रीमियर Lovato किट हे सिलेक्ट केलेलं आहे.
ओके
XL6 कशी ही हायब्रिड मॉडेल आपली गाडी आहे, त्याच्यामुळे Lovato कंपनीचा आपण प्रीमियम किट त्याला बसवणार आहोत.
ओके. अच्छा,
तसं त्या Lovato कंपनीची ही इटालियन कंपनी येते आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला गाडीला काहीच प्रॉब्लेम येत नाही, प्लस त्याचा परफॉर्मन्सही चांगले राहतं.
बरं. अच्छा अच्छा. सो किट लागणार आहे तो आता काम तर चालू झालेलं आहे, हे पुढे लागणार आहे, थोडं मागे जाऊया आपण.
हां,
आणि या बाजूला इथे सिलेंडर फिटिंग होणार.
आपलं सिलेंडर फिटिंग होणार, त्याचं काम आपलं चालूच आहे सिलेंडर फिटिंगचं.
ओके, सेफ्टी वाईज जर इथे काही लिकेजेस आले तर काही इश्यूज?
हां हां, काही इश्यूज येत नाही. आम्ही प्रॉपर त्याचं इन्स्ट्रक्शन, प्रॉपर त्याचं ट्रेनिंग घेऊन आम्ही आमचे माणसं आहेत, त्याच्यामुळे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते लिकेजेस वगैरे टेस्ट करून प्रॉपर सेटिंग करून आम्ही कस्टमरला डिलिव्हर करतो गाडी.
ओके. अच्छा,
त्याच्यामुळे तसं काय तुम्हाला प्रॉब्लेम फेस कालांतराने होत नाही.
बरोबर. ठीक आहे. तर आता आपलं फिटिंगचं काम चालू झालेलं आहे. आज पूर्ण दिवस आणि उद्याचा हाफ डे एवढा वेळ जाणार आहे.
राईट, नक्कीच नक्की
सो आपण उद्या भेटूया, तोपर्यंत बरंच काम झालेलं असेल. कसं काम झालंय ते आपण उद्या दाखवूच नक्की. Thank you.
नक्कीच नक्की.
तर आज डे 2 आहे. वड गणेश गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. आज संकष्टी आहे आणि दर्शन घेऊन दुपारी 3 वाजता आपण आलेलो आहोत. पुन्हा एकदा स्वागत कल्पेश.
नमस्कार.
कल्पेश, आता आपली गाडी रेडी झालेली आहे ऑलमोस्ट.
हो, नक्कीच.
काय काय पार्ट लागले ते आपण जाणून घेऊया, पण त्याच्या अगोदर मला एक विचारायचं आहे की तुम्ही हे ऑथराईज आहात, तर तुमच्याकडे काय सर्टिफिकेशन असतं काय?
राईट राईट. हो, आमच्याकडे त्याचं एक सर्टिफिकेट आहे गव्हर्नमेंट अप्रूव्ड, ते तुम्ही चेक करू शकाल.
अच्छा,
हे सर्टिफिकेट आम्हाला गव्हर्नमेंटकडनं डिरेक्ट भेटतं, जे आम्ही ऑथोराईज आहोत.
ओके. अच्छा,
तुम्ही वाचू शकाल इथे, परिवहन आयुक्त कार्यालय.
आई, ओके. सो हे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडनंच तुम्ही CNGचं काम करून घेऊ शकता.
राईट, नक्कीच नक्कीच. ते घेतलेलं प्रेफरेबल असतं, कारण का त्यांना सगळी ट्रेनिंग दिलेली असते.
बरोबर. तर तुम्ही जेव्हा हे सर्टिफिकेट घेतलं तेव्हा तुम्हाला सगळी ट्रेनिंग आणि मग तुम्ही सर्टिफाईड झाला.
कारण का त्याच्याशिवाय आम्हाला त्याच्या आधी आम्हाला ट्रेनिंग घेतलेली त्याचं, हो हो, त्याचं सर्टिफिकेट आम्हाला दाखवावं लागतं.
ओके, बरं. आणि ज्यांना हा CNG kit लावायचा आहे तर त्यांना काय काय पेपर्सची पूर्तता करावी लागते?
राईट. पूर्तता म्हणजे त्यांचं आम्हाला एक आधार कार्ड, हे बघा तुम्ही इथे बघू शकता, त्याचा एक डेटा आपण लावलेला आहे इथे.
ओके. अच्छा, कार रिक्षासाठी हे आहेत.
रिक्षासाठी हे पेपर्स,
ओके. आणि कारसाठी RC book, PUC, insurance, PAN card, Aadhaar card, licence आणि एक फोटो हे तुला द्यायचं आहे आणि मग तू सगळं प्रोसेस तू करतोस.
कारसाठी हे एक फोटो लागतो आपल्याला. नक्कीच नक्कीच, सगळी प्रोसेस.
मग जेव्हा आपला नवीन RC book येईल त्यावेळेला आपल्याला बोलवणार ते RTO.
राईट, नक्कीच नक्कीच. RTOमध्ये फिजिकल इन्स्पेक्शन होणार तुमच्या गाडीचं आणि मग तुम्हाला RC provide केलं जाईल.
ओके.
तेही तुम्हाला पोस्टाने येतं एक 15 दिवसाने डिरेक्ट गव्हर्नमेंटकडनं.
अच्छा, मग मला आता फोन येणार आणि मग त्या दिवशी मला ही गाडी घेऊन जायची RTOला.
राईट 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 राईट.
बघूया आपण काय काय लावलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
तर असा हा संपूर्ण किट लावलेला आहे. बघूया त्या किटमध्ये काय काय.
हे बघा, हा आपला एक लोवॅटोचा रिड्युसर म्हणून पार्ट आहे.
ओके.
हा काय करतो, आपला जो टँककडनं जो हाय प्रेशर गॅस येतो तो लो प्रेशर करून आपल्याला इंजिनमध्ये सप्लाय करतो.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर इथे एक आपण जरा लक्ष द्याल, जरा जागा किचकट आहे, त्याच्यात एक CNGचा फिल्टर लागतो.
बरं. ओके.
म्हणजे आपल्या फिल्टरमधनं गॅस सप्लाय झाल्यावर आपल्याला काही एक प्रॉब्लेम येत नाही, इंजिन सेफ राहतं आपलं.
ओके. अच्छा.
त्यानंतर हा तुम्ही बघाल तर एक ECM part असतो, ECM engine control module.
ECM. Okay. Okay.
Engine control module ते आपल्याला सगळं किती गॅस इंजिनमध्ये सप्लाय होतो, काय होतो, तो आम्ही प्रोग्रामिंग करतो इथे.
अच्छा.
आणि त्याच्यावर तुमचं गॅसवरचा पिकअप ॲव्हरेज हे आम्ही त्याच्यावरनं सगळं ठरवतो.
ओके.
त्यानंतर हा तुमचा फिलिंग वॉल दिला जातो, जिकडनं आपला गॅस फिल होतो.
अच्छा.
हा नॉब आपण ओपन करून त्याच्यात आपण गॅस फिल करू शकतो.
ओके. ओके. आपण म्हणजे आपण पंपवर जाणार तेव्हा ते करणार.
जे काय पंपवर, हो पंपवर जाणार तेव्हा.
ओके. ही प्लेट कसली लावली आता?
ही आता CNG गॅसवर तुमची प्लेट चेक करतात.
ओके.
जर ही प्लेट आपल्याला व्हॅलिड नसली तर इथे पंपवर आपल्याला गॅस प्रोव्हाइड करत नाही.
हां. अच्छा.
ती एक सेफ्टी आहे 3 वर्षांची.
बरोबर. ओके. Then इथे हा वॉल दिसतोय मला.
हां, हा वॉल आपल्याला एक सेफ्टी वॉल दिलेला आहे.
ओके.
इन फ्युचर कधी काय कारणामुळे गॅस लिकेज झाला किंवा काय प्रॉब्लेम झाले तर आपण इकडनं गॅस सेफली आपण ऑफ करू शकतो.
हां. ओके. तर तेवढा तिथे पण वॉल दिलेला आहे.
हो हो, नक्कीच नक्कीच.
थोडं आता आपण टँककडे जाऊया. ओ, कवर घात काढ जरा, कवर काढशील?
हो,
नाहीच. पण आपल्या गाडीला खाली खाच होती, म्हणजे खाली जी जागा होती त्याच्यामध्ये ही टँक जवळजवळ नाही ना म्हटलं तर 50% खाली गेलेली आहे.
राईट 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 50% खाली गेलेली आहे.
त्यामुळे जागा स्पेस आपल्याला बऱ्यापैकी.
तुम्हाला बूट स्पेस जरा वर तुम्हाला त्याच्यात अवेलेबल होते आहे.
बरोबर.
प्लस त्याला पण सेफ्टी वॉल वगैरे आपण दिलेला आहे.
अच्छा, हा किती किलोचा बाटला आहे?
हा अराउंड एक तुम्हाला 12 kgचा बाटला आहे, त्याच्यामध्ये अप्रॉक्स एक 8 ते 9.5 किलो, 8 ते 9 किलो तुम्हाला गॅस त्याच्यात बसतो.
ओके. ओके.
ओके,
जिथे हाय प्रेशरने गॅस भरला जातो तिथे
तिथे तुम्हाला एक्स्ट्रा गॅस त्याच्यात अजून भरू शकतो.
भरू शकतो.
हो,
then हा वॉल कसला म्हणालास?
हा एक सेफ्टी वॉल आपल्याला दिलेला आहे. इन फ्युचर कुठे काय प्रॉब्लेम झाला, काय Accident related gas leakages वगैरे झाले तर आपण इकडे सेफफुली आपण त्याला ऑफ करून गॅस ऑफ करू शकतो.
okay. ओके. अच्छा. तर मला आणि एक विचारायचं की इथून जर गॅस लिकेज झाला, याच पॉईंटवरनं जर लिकेज झाला तर काय प्रिकॉशन्स घ्यायचे?
राईट राईट, ओके ओके. आपल्याला कुठेही लिकेज झाला तर आपल्याला हा वॉल आहे ना, हा ह्याच्यावर लिहिलेला आहे आपल्याला एक क्लॉकवाईज आपण त्याला फिरवायचा आहे.
हां. ओके. ओके.
त्याच्यामुळे काय होतं, आपला जो काय गॅस असतो तो इकडनं सप्लाय पूर्ण बंद होऊन जातो आणि आपली गाडी सेफ राहते आणि लिकेज प्रूफ आपली राहते.
अच्छा. बंद होऊन जातो. अच्छा. ओके.
टँक आपला पण वेस्ट होत नाही.
बरोबर. थोडं आता आपण गाडीच्या आतमध्ये जाऊया मित्रांनो आणि थोडं या बाबतीत समजून घेऊया.
<coughs>
बस.
तर हा आपल्याला Lovato कंपनीचा CNGचा स्विच आहे.
ओके
या स्विचनी तुम्हाला किती गॅस लेवल अवेलेबल आहे, petrol करू शकता तुम्ही, ऑटोमॅटिक गाडी CNGवर कन्वर्ट करू शकता.
okay ओके
तर त्याला आपल्याला कसे दिसतात, आपण जेव्हा गाडी ऑन करतो
ओके
ते बघा, ही लाईट्स तुम्हाला असे दिसतात साधारण.
ओके. जेव्हा फुल होणार तेव्हा ते ग्रीन होणार.
ही फुल होणार तेव्हा ही ग्रीन लाईन तुमची टॉप फुल असणार.
ओके.
आता ही गाडी सध्या तरी पेट्रोलवर आहे.
अच्छा, एक मिनिट. हां हां, आता दिसतंय.
आता ही तुमची गाडी गॅसवर शिफ्ट झालेली आहे, खालचा ग्रीन लाईट पेटल्यावर.
ओके, खालचा जो ग्रीन. ओके, आणि जेव्हा पण हे असतं तेव्हा हा वरचा पेटतो, बरोबर?
हां हां हां
ओके, तर याच्यावरनं आपल्याला मेजर कळणार की किती गॅस आहे, किती वेळ झाला.
मेजर करणार. Right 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 right.
Okay, आता एक थोडेसे माझे 2-3 मोजकेच प्रश्न आहेत की साधारण आपल्याला आता ही जी सिस्टीम बसवली, 14 किलोचा सिलेंडर, 12 किलोचा सिलेंडर आणि ही जी Lovato कंपनीची, आणि ही मेड इन काय आहे?
नक्कीच नक्कीच. राईट. 12 किलोचा. हां. Right right. Made in Italy company आहे.
मेड इन इटली आहे. तर साधारण किती खर्च आला आपल्याला?
राईट. ओव्हरऑल एक तुम्ही बघायला गेलात तर एक 44,000 आपल्याला खर्च आलेला आहे त्याला.
आपल्याला खर्च आला. ओके, 44,000 ही किंमत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सगळ्यांसाठी आहे, मग ती कुठलीही गाडी असू दे,
नक्कीच नक्कीच. हो हो हो
not only Maruti.
हो, not only Maruti, फक्त ती आपल्याला BS6 hybrid variant असली पाहिजे.
ओके
तर एक 44 to 48 या रेंजमध्ये आपल्याला गाडीच्या मॉडेलनुसार वेरी होते ती.
okay okay,
हां, आणि BS3 तुम्ही जर गाडी करायला गेलात, BS4 गाडी करायला गेलात तर त्याचे कॉस्टिंग्स वेरी होत राहतात Model to model.
हां, okay. आता हा जो रेट सांगितला आपण BS6चा सांग, हायब्रिड गाडीचा सांगितला.
BS6 hybrid गाडी. Right right right.
So hybrid नसेल पण BS6 असेल तर त्याचा रेट वेगळा आहे.
हां, BS6 असेल त्याचा रेट थोडा वेगळा आहे.
साधारण किती वेरी होतो?
वेरी एक 4-5 हजाराचा तुम्हाला फ्लक्च्युएशन होतो त्याच्यामध्ये,
4-5 हजाराने वेरी होतो. हायब्रिड नसेल तर जास्त पडतो की कमी पडतो?
थोडं कमी पडेल.
थोडी कमी पडेल.
हो हो हो, जास्त पडेल.
ओके, आणि BS4ला जास्त पडेल की कमी पडेल?
BS4ला अजून कमी पडेल त्याच्यापेक्षा.
अजून कमी पडेल.
हो हो हो.
ओके, पण मेक तोच Lovato.
मेक तोच Lovato.
लोवॅटोच्या व्यतिरिक्त आणि काय मेक आहे?
Lovato आहे, ग्रिको आहे, मोटोझेन आहे, हे तिन्ही कंपनीज आपल्या इटालियन कंपनीमध्ये येतात.
अच्छा, ओके. सो खूप छान माहिती मिळाली, खूप चांगलं काम झालेलं आहे.
नक्कीच.
मी सॅटिस्फाईड आहे तुझ्या कामाबद्दल आणि मी अगोदर ऐकलेलं म्हणून मी तुझ्याकडे आलेलो आहे. सो नक्कीच या व्हिडिओद्वारे जास्तीत जास्त लोक तुझ्याशी संपर्क करतील आपल्या सिंधुदुर्गातली आणि ऑफरचा देखील लाभ घेतील.
Thank you. For sure, for sure. लाभ घेतो.
जसं मी इंजिनिअरिंग कंप्लीट करून गावात आलो मुंबई सोडून, तसं तू देखील मुंबईत शिक्षण घेऊन आता गावात एक रोजगाराची संधी लोकांना उपलब्ध करून दिली आहे.
हो हो हो.
तर तुला आणि तुझ्या या संपूर्ण टीमला, तुझ्या व्यवसायाला Malvanilife परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर गाडीचं काम करत असताना आपण CNG भरलेला, बरोबर ना?
नक्कीच नक्कीच.
आता हाफ टँक CNG आहे, पण आपण आता टँक फुल करूया आणि मग एव्हरेज पण देखील बघूया.
कितीसा मिळतोय आपल्याला. तरी साधारण कितीपर्यंत एव्हरेज मिळतो?
साधारण तुम्हाला हिला एक आता पेट्रोलवर जो काय असतो आपल्याला याच्यात एक हाईक म्हणजे एक 10 किलोमीटरचा हाईक येतो.
हां, ओके.
म्हणजे तसं बघायला गेलं 25 ते 28 मध्ये कधीतरी रोल ऑन होणार तो.
अच्छा, म्हणजे गाडीचा एव्हरेज जर 14-15 असेल तर तुम्हाला 24-25 एव्हरेज मिळू शकतं.
हा हा, 25चा ॲव्हरेज नक्कीच भेटतो तुम्हाला.
ओके ओके, म्हणजे तेवढा मिनिमम मिळणारच मिळणार.
मिनिमम आपल्याला 10 किलोमीटरचा हाईक भेटतो.
अच्छा, तर आता आपण चाललो झारापकडे ना?
हो, झाराप.
आपल्याकडे कुठे कुठे स्टेशन झालेत आता?
आपल्याकडे आता तुम्ही बघायला जाल झाराप आहे, सावंतवाडी आहे, वेंगुर्ला आहे.
ओके. अच्छा, ओके.
प्लस तुमचा एक प्लस पॉईंट आता आहे थोड्या दिवसात मालवण, कणकवली, त्याच्यानंतर तुम्ही फोंडा, ओरसला 2 पंप्स आहेत.
मालवण, बरोबर. अच्छा, ओके.
त्याच्यानंतर एक आपला होणार कणकवलीत 2 होणार आहेत.
अच्छा,
हा, आणि एक कुडाळमधला एक होणार आहे.
ओके, म्हणजे बरेच आहेत.
बरेचसे पंप आता डेव्हलप झालेले आहेत.
येस, म्हणजे हरकत नाही, आपण जो डिसिजन घेतला तो चांगला घेतलेला आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि मित्रांनो, मी जर बघतोय तर गाडीचा पिकअप देखील आम्हाला खूप छान वाटतोय. म्हणजे असं वाटत नाही की पेट्रोलवर चालवतोय की CNGवर चालवतोय. आणि हा कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाही की मी म्हणा तुझं किंवा CNGवाल्यांचं प्रमोशन करतोय असं नाही. आपण सगळे पैसे देऊन थोडंफार डिस्काउंट दादानी चांगलाच दिलेला आहे आपल्याला, नो डाऊट. पण व्यवस्थित काम आणि दर्जेदार काम आपल्याला मिळालेलं आहे. आणि गाडीचा परफॉर्मन्स देखील गाडी चालवल्यावर असं वाटत नाही कुठे घुरघुरते किंवा पिकअपला कुठे कमी पडते. कल्पेश, आता CNG स्टेशनवर काय रेट चालू आहे?
सध्या आपल्याला एक 83च्या आसपास CNG आहे.
83 रुपीज सिंधुदुर्गामध्ये.
हो, सिंधुदुर्गामध्ये.
मुंबईमध्ये पण सेम रेट आहे?
मुंबईमध्ये अजून कमी आहे.
कमी आहे.
हो, कोल्हापूरमध्ये थोडा हाईक होतो, 92 93च्या आसपास होतो.
अच्छा, ओके. तर मित्रांनो, आपलं किट फिटिंग कशा प्रकारे केलं, काय डिस्काउंट मिळालं या संदर्भातली तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली आहे. आपण जो फिलिंग जो वॉल असतो तो या पुढच्या बोनेटमध्ये लावलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे झाल्या, काय किंमत, किती खर्च आला, तर ते देखील मी तुम्हाला सांगितलं आहे. साधारण 45-46 थाउजंडच्या याच्यामध्ये तुम्हाला मिळतं 15,000चा. आता 07साठी डिस्काउंट चालू आहे. पुन्हा एकदा सांगतो की मी गाडी CNG करण्याचं कारण की आता मालवणमध्ये मालवणचा जो मुख्य पेट्रोल पंप आहे तिथे देखील CNG centre चालू होणार आहे. सगळं काम झालेलं आहे. लवकरात लवकर आम्ही प्रतीक्षेत आहोत ते कधी चालू करतायत. फिरणं जास्त असल्यामुळे मी कारणास्तव CNG करतोय. CNG XL6 देखील आलेली आहे. त्याची कॉस्ट आहे साधारण 14,23,000-33 हजाराच्या दरम्यान. पण मला ही काढून मग ती घेताना आणि 5 लाख 1 रुपये खर्च होता. त्यामुळे मी आणि अंकिताने असा निर्णय घेतला की आपण हीच गाडी CNG करू आणि गाडी चांगल्या कंडिशन असल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला जर तुमची गाडी CNG करून घ्यायची असेल, तुम्ही मालवणातले असाल, सिंधुदुर्ग जिल्ह्यातले असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी असेल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.